नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे अंडा हरयाली. तर त्याच्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेते, आलं आणि लसूण आणि दोन चमचे दही आणि कोथिंबीर. आता हे सगळं मिक्सरला मी बारीक करून घेते. बघा, आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेते. थोडीशी हळद टाकून घेते. आता इथं अंडे घेतलेले आहेत मी, त्यांना असं आता फोकणं होलं पाडून घेते. अशा प्रकारे सगळे अंडे करून घेते. अशा प्रकारे अंडे मी सगळे टाकून घेतले आणि भाजून घेते. आता हे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी तेल ओतून घेतलं, दोन चमचे, आणि जिरं टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. आता कांदा मी परतून घेते चांगला. कांदा चांगला असा भाजून घेतला. आता ह्याच्यामध्ये वाटण केलेलं टाकून घेते. मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण. आता हे परतून घेते, त्याचा कच्चापणा जाण्यासाठी. दोन मिनटं परतून घेते अजून. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेते. हळद, गरम मसाला, धना जिऱ्याची पावडर आणि थोडी लाल मिरचीची पावडर. आता हे सगळं परतून घेते मसाले. आता हे भांडं खंगळून घेतलंय, पाणी ओतून घेते मिक्सरच्या भांड्यातलं.
आता ह्याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता हे मसाला शिजून देते एक पाच मिनटं. तेव्हा मसाला आपला छानपैकी शिजला. आता हे अंडे ह्याच्यामध्ये टाकून घेते. मसाल्यात मिक्स करून घेऊ. आता इथे कसुरी मेथी घेतली आहे मी, गरम करून घेतली, चादळून जाते ना या दिवसात. आता हे टाकून घेते आणि पुन्हा मिक्स करून घेते. अजून दोन मिनटं अंड्यासोबत शिजून घेते मसाला. आता पाच मिनटं शिजवून घेतला मसाल्यासोबत. अशा प्रकारे आपला अंडा हरयाली तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.